आंदोलनाची नोटीस आपण एक जानेवारीला दिलेली होती मित्र हो. प्रशासनानं वेळीच दखल घेणं.
कामगार बंधूंनी, भगिनींनी आपण ज्या उत्स्फूर्त अशा घोषणा दिल्या. पोटतिडकीनं प्रश्न जर एस टी महामंडळामध्ये कोण मांडत असेल, एस टी कामगार संघटनेशी
एस टी कामगार संघटनेचा. अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल.
टक्कर में, अरे हर जोर जुल्म के टक्कर में महागाई भत्त्याची थकबाकी एक रकमी, वाढीव चार टक्के महागाई भत्ता, वाढीव चार.
आज संपूर्ण राज्यभर एस टी कामगार संघटनेच्या वतीनं कर्मचाऱ्याचे आर्थिक प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक व्हावी यासाठी पूर्ण राज्यभर आमचं उपोषण चालू आहे. या उपोषणमध्ये आमचा प्रमुख आमची प्रमुख मागणी आहे एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी ही जी रक्कम आम्हाला देऊ केली होती त्यामध्ये उरलेली जी रक्कम आहे अकराशे ते सा बाराशे कोटी, ती रक्कम कर्मचाऱ्यांना परत समान वाटून त्यावर दोन पॉईंट सत्तावन्न करून आम्हाला ती मिळाली पाहिजे असं आमची या उपोष उपोषणाच्या माध्यमातून मागणी आहे. त्यानंतर राप कर्मचाऱ्यांना प्रलंबित जो महागाई भत्ता आहे तो दो जो दोन हजार अठरापासून एस टीच्या कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही ते अदा करावा यासाठी आज आम्ही उपोषण करीत आहोत. त्याचप्रमाणे वार्षिक वेतनवाढीमध्ये एक टक्का सन दोन हजार सोळापासून शिल्लक राहिलेला आहे, ते प्रशासन देत नाही. अनेक वेळा मागणी करून अनेक वेळा संप करून सुद्धा ते प्रशासन आम्हाला ते देत नाही. त्यामुळे दोन हजार सोळापासून जी एक टक्का आमची रक्कम राहिलेली आहे ती आमच्या वेतनामध्ये समाविष्ट करून, बेसिकमध्ये समाविष्ट करून ते आम्हाला मिळाली पाहिजे, ही सुद्धा आमची प्रमुख आज या उपोषणाच्या माध्यमातून मागणी आहे.